मैंने ना गोंडखैरी में 4 एकड़ लैंड खरीदी थी 2012 में। वो लेडी का कहना है कि वो आदिवासी है और 2012 में इंदू भाई बालकृष्ण मसराम, उसने 2012 में मुझे रजिस्टर्ड सेल डीड दिया और 2017 में उसी लैंड को मेरे बाजू में जो चोखरदानी होटल है उसके मालिक के साथ एग्रीमेंट कर लिया, जो टोटली फ्राइबोलस है, मिस्चीवियस है और धोखाधड़ी है। मेरे को रजिस्ट्री करने के बाद में उसके साथ एग्रीमेंट नहीं कर सकती। उसके बाद में वो ताबा लेने के लिए सालवानी के साथ मदद की मदद से वहाँ गुंडागर्दी कर रही है। 15 तारीख को उसने 10-20 लड़कों को लेकर आई, जेसीबी लेकर आई और मेरे सारे जो बोर्ड थे और कंपाउंड वॉल और गेट उसको तोड़ा। उसके सारे फोटोज भी हैं, ये है।
किसने तोड़ा, कब तोड़ा?
15 तारीख को।
किसने तोड़ा?
मैं वही इंदुभाई बालकृष्ण मसराम ने बहुत सारे लड़के लेकर आई थी। अब उनका आइडेंटिफिकेशन नहीं हो पाया क्योंकि वो सब भाग गए थे जब हम पहुंचे तो। लेकिन इसी कंप्लेन में मैंने ये लिखा है कि जहां मेरा गेट है वहीं पर ही चौकरदानी के दो कैमरे लगे हुए हैं। अगर ये उससे इमीडिएट रिकॉर्डिंग ले लेते थे तो जेसीबी का भी पता चल जाता था, लड़कों का भी पता चल जाता था, लेकिन आज तक पुलिस ने वो रिकॉर्डिंग उससे नहीं ली।
सालवानी का क्या इसमें रोल है?
सावलानी ने तो एग्रीमेंट किया है इससे। सावलानी ने मेरी रजिस्ट्री के 5 साल बाद 2017 में पंकज राजकुमार सावलानी ने इसके साथ एग्रीमेंट किया कि ये जमीन मैंने 90 लाख में लिया हूँ, 1 लाख दिया और 89 लाख रजिस्ट्री पे दूंगा।
आपने
तो इसलिए जो कुछ भी ये काम कर रही है ये सब सावलानी के बारे में कर रही है।
आपने जमीन खरीदी है आदिवासी की और आपने रजिस्ट्री बन लगाई है।
हाँ, रजिस्ट्री क्या में?
तो लॉ में बैठती नहीं वो।
नहीं, आप you are not a judge। उसमें बहुत सारी चीजें मैंने आपको बताया था। जो आपकी मालूमात है वो मेरी भी है कि हाँ, आदिवासी नहीं होती है। लेकिन मैं आपको बता रहा हूँ कि अभी हमने जो हाईकोर्ट में रिट पिटीशन डाले हैं उसमें क्लियर कट मेंशन किया है कि नागपुर डिस्ट्रिक्ट में गोंड और राजगोंड ये आदिवासी कैटेगरी में नहीं आते।
आज भी सातबारा पे उसका नाम है।
सातबारा is not a document to relinquish or to hold the ownership of the document, property। ये सुप्रीम कोर्ट का जजमेंट है, मैं आपको उसकी कॉपी भेज सकता हूँ।
इंदु भाई से आपने बात की क्या, उनका क्या कहना
बात किया मैंने, वो टोटल लालच में है कि उसको बहुत सारा पैसा मिल रहा है और इसलिए वो बात सुनने को तैयार नहीं। But her husband, he was a thorough gentleman, लेकिन वो बीमार रहता था बेचारा रिटायरमेंट के बाद में, और 6 महीने पहले उनका डेथ हो गया।
आपका नाम?
इनामदार, फहीमुद्दीन इनामदार।
जातीने मुस्लिम असल्यामुळे यांचा जास्तीत जास्त मानसिक छेड होता आणि यांनी ज्या ज्या वेळेस कंप्लेंट दिल्या, पोलीस स्टेशनला दिल्या, DYSPला दिल्या, SPला दिल्या आणि IGला दिल्या, त्यानंतरही त्यांचा रोष यांना दाबण्याचा आहे. हे जे ॲक्शन घेत आहे, यांच्या तक्रारीवर कोणत्याही प्रकारची दखल न घेता हे प्रकरण दाबून ठेवायचं आहे आणि त्या बाईलाच ती मदत करत आहे सावनेर पोलीस.
माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही दोन्ही पक्षाला आमने सामने बसून हे प्रकरण एकदाचं मिटवून तरी टाका किंवा मग उच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण सुरू असताना अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारच्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना त्या ठिकाणी आणून हे तोडफोड सारखे प्रकार व्हायला नको. जेव्हा की यांनी तक्रार दिली, यांनी दिली आणि यांच्या चौकीदाराच्या पत्नीने दिली, त्यावर तुम्ही कोणत्याही प्रकारची ॲक्शन घेत नाही. जर त्या ठिकाणी एखाद्याचा मर्डर झाला, खून झाला, तर त्यावेळेस पोलीस कसे येतील धावून की ये किसने मर्डर किया? हीच बाब होणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर अशा प्रकारचं काही झालं आणि तिथे एखाद्याचा मर्डर झाला, होणारच हे नाकारता येत नाही. यांच्याही जीवाला धोका उत्पन्न होऊ शकतो, यांच्या मुलांना धोका उत्पन्न होऊ शकतो. कारण हे कधी रात बेरात त्या ठिकाणी आपली शेती असल्यामुळे, फार्म हाऊस असल्यामुळे हे लोक तिथे जातात.
सावलानीची भूमिका काय आहे याच्यावर?
समोरची भूमिका अशी आहे आता सावलानीने त्या बाईच्या खांद्यावरती बंदूक ठेवून जर आता तो त्या बाईला 90 लाख रुपये देत असेल, 99 लाख रुपये देत असेल, तर त्या बाईसाठी लॉटरी आहे ती.
सावलानी, सावलानी.
कारण एकदा जमीन विकली, पैसा घेऊन चुकली आणि परत दुसऱ्यासोबत सौदा केला चावलानीसोबत, म्हणजेच आता करोड रुपये तिच्या घशामध्ये जाणार, म्हणजेच तिला लॉटरी लागलेली आहे.
राष्ट्रवादीचे नेते म्हणून तुम्ही आलात, इनामदार सोबत त्यांनी भूखंड त्या जमिनीवर भूखंड पण विकलेला आहे. तुम्ही ते भूखंडधारक आहे, त्यांच्यासोबत राहणार का?
हो, बिलकुल. त्यांची कुठल्याही परिस्थितीत फसवणूक होणार नाही याकरता सुद्धा आम्ही त्यांना मदत करू. जशी यांना मदत करत आहोत तशी त्यांना पण मदत करू. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व्यक्तिशः एका व्यक्तीसाठी नाही, आम जनतेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ऑल इंडियामध्ये कार्य करत आहे आणि करत राहणार.
तुमचं नाव, पद?
जीवन रामटेके, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागपूर शहर जिल्हा उपाध्यक्ष आहे. माझ्या बाजूला सुनील लांजेवार हे राष्ट्रवादीचे नेतेच आहेत. हे डॉक्टर मिलिंद वासनेकर हे सुद्धा राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि हे मडावी मडके हे सुद्धा राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि बाकीचे कार्यकर्ते, पदाधिकारी सुद्धा आमच्यासोबत आहेत. आणि जर ही आमची मागणी पोलिसांनी चांगल्या तऱ्हेने ऐकून घेतली नाही आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला नाही, तरी येत्या आठवड्यामध्ये आम्ही सावनेर, आपल्या कळमेश्वर पोलीस स्टेशनच्या समोर आंदोलन करणार आहोत. हा त्यांना इशाराच समजा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.